मग असा कुठं न्याय असतोय का? ते कलमा बदलून कुठं न्याय बंद होतोय का? मग हेच मला बी पोलीस प्रशासनाला विचारायचे, कलमा बदलल्या म्हणून तुम्ही आरोपी काढत नव्हत का? तुम्ही न्याय देऊ शकत नव्हत का सर्वसामान्याला? कलमा बदलल्या म्हणून न्याय द्यायचा नाही का? असं कोणत्या ह्याच्यात लिहिलेलं आहे का? तुम्हाला वर्दीची ताकद आहे ना, मग तुम्ही आरोपी का लपवताय? तुमच्या वर्दीची ताकद तुम्ही दाखवाय पाहिजे होती. कुणी राजकारणी असू की कुणी आर्थिक संबंधातला असू की तुमचा नातेवाईक असू, तुमच्या नातेवाईकासोबत असं झालं असतं तुम्ही एवढी शांत बसली असते का? मला हे प्रश्न पोलीस प्रशासनाला विचारायचा आहे.
एकंदरीत आता हे जे प्रकरण आहे या प्रकरणात देखील आता सुरेश धसांनी देखील याची बाजू मांडलेली होती.
हां, बाजू मांडली हे तर एक आशेचा किरण दिसला मला की सुरेश धसांनी मांडली, त्यांना कोणी माहिती दिली हे तर पण पण अद्याप मला माहिती नाही. मग तर त्यांनी जे केलं ते चांगलंच योग्य केलं, मी बी त्यांची त्याबद्दल आभार मानीन. मग तर त्यांनी एक मराठा आणि वंजारी म्हणून असा काही मतभाव केला नाही आहे. डायरेक्टली त्यांनी वंजारा असो की मराठा असो, गुन्हा झालाय ना, गुन्हा झालाय त्याचे आरोपी पाहिजेत असं त्यांनी बी स्पष्टपणे म्हणलेले आहे. त्यासाठी सुरेश धसांनी जे काम केलं साहेबांनी ते बी योग्यच आहे. आणि जितेंद्र आव्हाडांना बी सभागृहात हा विषय मांडला होता अधिवेशनात, मग तर त्यावर कोणी तेवढं लक्ष दिलेलं नाही. मग तर जे हे धस धस साहेब आहेत त्यांनी जर प्रकरण उचललं तर मला आशेचा किरण वाटला, त्या तेव्हा मी समोर आली. मी इतक्या दिवस समोर आली नव्हती का तर मला बी आरोपी पाहिजे ना, माझ्या लेकरांना न्याय पाहिजे, माझ्या लेकरांचा बाप गेलाय ना, मग मला बी न्याय पाहिजे. ज्याच्यावर अत्याचार झाला त्याला जाणीव असते, ज्याच्यावर अत्याचार झाला नाही त्याला जाणीव नसते ह्या गोष्टीची. माझ्या वडिलांना
पुढं पुढं त्यांची भेट वगैरे घेणार आहेत का किंवा मुख्यमंत्र्यापर्यंत जाणार आहेत का?
हां योग्य वेळ आली तर हां, तसं तर पोलिसांना आरोपी माहितीच आहेत, मग पोलिसांना पण आरोपी काढावेत, नाही काढले तर मग आम्हाला मुख्यमंत्र्याची भेट घ्यावं लागेल, गृहमंत्र्याची घ्यावं लागेल, अजितदादांची घ्यावं लागेल, पालकमंत्री Eknath Shinde जी आपले उपमुख्यमंत्री आहेत त्यांची पण घ्यावं लागेल, सगळ्यांच्या भेट घ्यावं लागते. मग तर न्याय हे दिला पाहिजे. भेट घेऊन भेट घेण्यापस्तर येण्यापेक्षा त्यांनी न्याय दिला पाहिजे, एवढी आमची विनंती आहे. त्यांनी न्याय न्याय ते न्याय दिला पाहिजे.
एकंदरीत हे जे प्रकरण आहे हे.